नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे धुळे जिल्ह्यातील. या जिल्ह्यात धडगाव नावाचं गाव आहे. या गावामध्ये कपिल बाळूबाबू नावाचा तरुण राहत होता. कपिल महाविद्यालयात शिक्षण घेत होता. त्याची इच्छा होती की भारतीय सैन्य दलात भरती होऊन देशाची सेवा करावी. कपिल हा शरीराने उंच आणि धष्टपुष्ट होता. तो भारतीय सैन्य दलात भरती होईल याची दाट शक्यता होती. त्यामुळे कपिल हा भारतीय सैन्य दलाची भरती करत होता. सैन्य दलाची भरती करत असताना जय हिंद महाविद्यालयात शिक्षण घेत असताना त्याची ओळख सायली नावाच्या तरुणीसोबत झाली. कपिल हा दिसायला अतिशय सुंदर होता. त्याची शरीरयष्टी तरुणीला आकर्षित करणारी होती. त्यामुळे सायली आणि कपिलचे प्रेमसंबंध सुरू झाले. दोघांच्या नेहमी भेटीगाठी होत होत्या. त्यांच्या दोघात मनसोक्त गप्पागोष्टी सुरू झाल्या. त्यावेळेस कपिलचे इतर मित्रही त्यांच्या प्रेमाला प्रतिसाद देत होते. कपिल याचे शिक्षण सुरू असताना सैन्य भरतीसाठी त्याची तयारीही सुरू होती आणि त्यात त्याला सायली नावाची तरुणी मिळाली होती. त्यामुळे तो अतिशय आनंदी होता. कॉलेज सुटल्यानंतर सायली आणि कपिल यांच्या प्रेमाच्या गप्पागोष्टी होऊ लागल्या. दोघेही एकांत घालवण्यासाठी निवांत असलेल्या ठिकाणी जायला लागले. त्यावेळी दोघेही आयुष्यभर एकमेकांची साथ कधीच सोडायची नाही अशा प्रकारचे वचनही घेतले होते. मात्र शेवटी मुलगी असो की मुलगा, प्रत्येकाच्या घरच्यांना आपली इज्जत महत्त्वाची असते. मुलाने किंवा मुलीने बरे वाईट केले तर समाजात तोंड दाखवायला जागा राहणार नाही असे प्रत्येक आईवडिलांना वाटते. ज्या प्रकारे कपिल आणि सायलीचे प्रेमसंबंध सुरू झाले याविषयी गावात चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. गावातील काही लोकांना जेव्हा सायली आणि कपिल दोघेही एकांताने घालवतात हे सायलीच्या घरच्यांना कळाले तेव्हा सायलीच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. परंतु सायलीचा कोणताही विचार दिसला नाही. काळ पुढे सरकू लागला तेव्हा सायलीचे महाविद्यालयातील शिक्षण संपत आले होते. काही दिवसांनी आपण दोघे एकत्र येऊ अशा प्रकारचे प्लॅन सायली आणि कपिलने आखला होता. मात्र त्यांचा प्लॅन पूर्ण होण्याआधीच सायलीच्या घरच्यांनी मुलगा पाहायला सुरुवात केली. आता मात्र कपिलला फार दुःख झाले होते. तो वेडापिसा होऊ लागला होता. कारण त्याचे सायलीवर अत्यंत प्रेम होते. ती आपल्या आयुष्यात आली तर आपल्याला भरपूर समाधान मिळेल असे त्याला वाटत होते. पण सायलीला आयुष्यात येणे कठीण झाले. सायलीच्या घरच्यांनी एक सरकारी नोकरीवाला मुलगा सायलीकरता शोधला. त्यामुळे सायलीचे घराच्या बाहेर पडणे बंद झाले होते. तरी पण सायलीने कपिल याच्याशी शेवटची भेट घेतली. आपण दोघेही इथपर्यंत बरोबर होतो, पण आता भेटणं शक्य नाही असे म्हटले. त्यानंतर कपिलने मनाला सावरले आणि त्यानंतर सायलीचे 2007मध्ये विवाह झाला. सायलीच्या घरच्यांनी मात्र आता मोकळा श्वास सोडला होता, कारण पुढे काही होण्यापूर्वीच सायलीचे लग्न करून देण्यात आले होते. आता कपिल हा एकटा पडला होता. सायलीमुळे तो प्रेमभंग झाल्यासारखा वागू लागला. मात्र काळ जसा जसा पुढे जाऊ लागला तसा तसा त्याने स्वतःला सावरले.
हळूहळू त्याच्यामध्ये परिवर्तन होऊ लागले. याच काळात सैन्यदलात नोकरीवर लागला. कपिलचे सायलीवर जीवापाड प्रेम होते. ते प्रेम आपल्याला मिळाले नाही, पण आता आपला संसार आपल्याला थाटावे लागेल असा कपिल विचार करू लागला. कपिलने जळगाव जिल्ह्यातील भडगाव या ठिकाणची पूजा नावाच्या तरुणीशी विवाह केला. पूजाचे शिक्षण BSc B.Ed झाले होते. त्यामुळे 2010मध्ये कपिलने पूजाशी लग्न केले. लग्न झाल्यानंतर दोघांच्या संसाराला चांगल्या प्रकारे सुरुवात झाली. कपिल हा नोकरी करीत होता, तर पूजा पत्नी ही त्याला हातभार लावू लागली. कपिल आणि पूजाला मुलगा आणि मुलगी जन्माला आली. त्यामुळे घरात सर्वांना आनंद झाला. संसारात कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही याची कपिलला जाणीव झाली होती. मात्र सुखी संसार सुरू असताना कपिल याचा पुन्हा सायली हिच्यासोबत संपर्क आला. जवळपास 10 ते 15 वर्षानंतर दोघांचे बोलणे सुरू झाले. सायली ही आपल्या घरची प्रत्येक गोष्ट कपिलला सांगायची. सायलीला दोन मुले होते. दोघीही मुलं 17 आणि 13 वर्षाची होती. तरी सायलीला कपिलचा सहवास हवा होता. पतीपासून मिळणाऱ्या सुखाला सायली वैतागली होती. त्यामुळे तिने प्रियकर कपिलबरोबर संपर्क वाढायला सुरुवात केली. दोघेही आता प्रेमाच्या गप्पा मारण्याचा आनंद घेऊ लागले. मात्र आता प्रेमाचा गुलकंद कमी झाला होता. शरीराची भूक भागवण्यासाठी दोघे एकत्र येऊ लागले होते. शहरातील हॉटेलमध्ये लॉजवर दोघेही संबंध प्रस्थापित करू लागले. त्यामुळे कपिल याला आता पत्नीचा कंटाळा यायला लागला. कारण प्रेयसी सायली कपिलला पूर्ण सुख द्यायला तयार होती. भविष्यात दोघेही पुन्हा एकत्र येण्याचा विचार करत होते. त्यासाठी सायलीने पतीपासून विभक्त राहण्यासाठी अर्ज देखील केला होता. कपिल याला वाटत होते आता पत्नी पूजाला सोडून द्यावे, पण ते शक्य नव्हते. त्यामुळे कपिल हा कोणतेही कारण काढून पूजाशी भांडण करू लागला. तिला मारहाण देखील करू लागला. त्यामुळे पूजाने भाऊ भूषण शिवाजी महाजन याला जो काही त्रास होतो त्याविषयी सांगितले. त्यामुळे भूषण याने पूजाला घेऊन जळगाव येथील महिला आयोगाकडे तक्रार केली. त्यामुळे काही दिवस कपिल शांत राहिला. मात्र पुन्हा त्याने पूजाच्या भावाला अर्ज काढून घ्या, नाहीतर पूजाला मी नांदवणार नाही असे सांगितले. त्यामुळे भाऊ भूषण याने पूजाचा संसार वाचला पाहिजे यामुळे त्याने अर्ज मागे घेतला. त्यानंतर कपिलला वाटले पूजा तर आपल्याला सोडणार नाही, त्यापेक्षा तिला आपल्या आयुष्यातूनच काढावे असा निर्णय त्याने घेतला. पूजाचा मृत्यू तर झाला पाहिजे, पण तो कोणालाही कळायला नको म्हणून कपिलने पेस्टिसाईड नावाचे इंजेक्शन वापरण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार 21 मे 2025 रोजी पूजा ही घरात झोपलेली असताना तिला पाहिले आणि तिच्याजवळ जाताच तिला खाली पाडले आणि तिला इंजेक्शन द्यायला सुरुवात केली. 3 ठिकाणी पूजाला इंजेक्शन देण्यात आले. मात्र पूजा गोंधळली. काय चालू आहे हे तिला काहीच कळले नाही. पूजाच्या तोंडातून काही वेळानंतर फेस यायला सुरुवात झाली. तेव्हा कपिल तिथेच बसून होता. पूजाचा मृत्यू झाल्याची खात्री झाल्यानंतर कपिलने पूजाला रुग्णालयात नेले.
सुरुवातीला पूजाला श्री गणेश रुग्णालयात नेले, मात्र तेथील डॉक्टरांनी सरकारी दवाखान्यात जाण्यास सांगितले. कपिलने पूजाला सरकारी दवाखान्यात न नेता पूजाला सरळ घरी घेऊन गेला. पूजाचा मृत्यू झाला होता. त्याने लगेच तिच्या अंतिम संस्काराची तयारी सुरू केली. त्याने लगेच मेहुण्याला फोन करून सांगितले, तुझी बहीण मरण पावली आहे. पण पूजाचा भाऊ भूषण याला संशय आला. त्याने लगेच पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठले. पोलीस लगेच पूजाच्या घरी पोहोचले. तेव्हा पूजाचा चेहरा काळा निळा पडलेला होता. पोलिसांनी पंचनामा केला आणि मृतदेह पीएमकरता पाठवून दिला. काही दिवसानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट आला तेव्हा पूजाला इंजेक्शन देऊन खून केल्याचे निदर्शनात आले. भूषण याने दिलेल्या तक्रारीवरून कपिलवर गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये कपिल बाबुल आणि सासू विजया बाळू बाबुल, रंजना धनेश माळी सर्व राहणार छत्रपती संभाजीनगर आणि प्रेयसी सायली यांना अटक केली आहे. सुखी संसार सुरू असताना कपिलने पूर्वीच्या प्रेयसीच्या नादी लागून संसार उद्ध्वस्त केला आणि आपल्या दोन मुलांना अनाथ केले. उच्चशिक्षित आणि सैन्याची नोकरी करत असतानाही त्याने असे कृत्य केले. मुलाबाळांचा विचार न करता आपल्या पत्नीला संपवले. यातून त्याला दुसरा मार्ग होता. त्याने आपल्या पत्नीला डिवोर्स द्यायला हवे होते. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.